नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता अर्जुनच्या लक्षात येतं की तन्वीने तिचं गाठोडं नक्की कुठे ठेवलं असावं आणि म्हणूनच आता अर्जुन याचा शोध घ्यायचा ठरवतो. आता अर्जुनच्या हाती ते गाठोडं कशा प्रकारे लागतं हे आपल्याला या व्हिडिओमध्येच पाहायला मिळणार आहे. त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं कल्पनाताई म्हणू लागतात, तसंही तन्वी मिळाली याचा आनंद रविराज भाऊजी आणि प्रतिमा यांना कुठे झालाय. खरं तर ती मिळाली नसती तरच बरं झालं असतं, कारण आज ती जे काही वागत आहे त्यामुळे ती मिळाल्याचा पश्चाताप तर होतच आहे. जी मुलगी आपल्या आईच्या तब्येतीची हेळसांड करू शकते ती मुलगी सासरच्यांना विष नक्कीच देऊ शकते. आता कल्पनाताईंच्या या बोलण्यामुळे घरातील सर्वांनाच धक्का बसतो. तर प्रतापराव म्हणू लागतात, हो कल्पना, तू अगदी खरं बोलतेस. अगं जी मुलगी आपल्या आईची तब्येत सांभाळू शकत नाही ती सासरच्यांचा जीव कधीही घेऊ शकते. खरं बोलतेस की तन्वी सापडली नसती तर अगदी बरं झालं असतं. म्हणजे तिच्या लहानपणीच्या चांगल्या आठवणी आपल्या कायम लक्षात राहिल्या असत्या आणि ती किती गोड मुलगी होती हेही लक्षात राहिलं असतं. परंतु आज ती जे काही वागत आहे त्यामुळे आज फक्त सगळ्यांना मनस्तापच होत आहे. तर कल्पनाताई म्हणू लागतात, परंतु खरं तर काळजी मला अश्विनची वाटत आहे. आज त्या मुलीमुळे अश्विनचं आयुष्य उद्ध्वस्त होत आहे. अश्विन कोणाचं काही ऐकून घ्यायला तयारच नाही आहे. तर प्रतापराव म्हणतात, कल्पना मी समजू शकते, मलासुद्धा अश्विनची काळजी वाटत आहे, परंतु एखादा बेअक्कल माणूस असता तर आपण समजू शकलो असतो, परंतु अश्विन आहे तो तो बेअक्कल नाही आहे. त्याला कळत नाही का? आता अख्खं जग तिच्याबद्दल बोलत आहे. तिच्या आईवडील सांगण्याचा प्रयत्न करत आहेत, भाऊ सांगतोय, वहिनी सांगते, अख्खं जग तिच्याबद्दल बोलतोय, परंतु याला मात्र त्याच्या बायकोच्या विरुद्ध काही ऐकूनच घ्यायचं नाही आहे. कल्पना, खरं सांगू का, अश्विनने आपला मेंदू रिकामा केलाय असंच वाटू लागलं आहे. त्या तन्वीच्या नादी लागून स्वतःचं आयुष्यही तो उद्ध्वस्त करत आहे. तर आता हे ऐकल्यानंतर अस्मिता म्हणू लागते, खरं तर मला वेगळ्याच गोष्टीची शंका येत आहे आणि भीतीही वाटत आहे. आता मात्र सर्वच जण घाबरतात. तर अस्मिता म्हणू लागते, ती तन्वी आहे, काहीही करू शकते. ती अशी नाही तशी जरी घराबाहेर पडली तरीसुद्धा ती अश्विनला गुंडाळणारच आणि काहीही करून ती अश्विनचा हात धरून या घरात येण्याचा नक्कीच प्रयत्न करणार. आता मात्र सर्वजण विचार करू लागतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, प्रियाला तिची जागा तर सायलीने दाखवून दिलेली असते, परंतु या सगळ्यामध्ये अश्विन मात्र भरडला जात असतो. अश्विनचा अजूनही प्रियावर पूर्ण विश्वास असतो. तो गेटच्या बाहेर प्रियासोबत बसून असतो. आता प्रियाला डास चावत असतात, तर प्रिया मनाशीच म्हणते की अजून किती वेळ या डासांना रक्त पाजायचं आहे, मला तर इथे बसूनही कंटाळा आला आहे. आता मात्र अश्विन शांतच असतो. प्रिया तर खूप वैतागलेली असते.
प्रिया रागानेच मनाशी म्हणते, काय वेळ आली आहे माझ्यावर. नाही, काही झालं तरी ही वेळ मला बदलावीच लागेल. काही करून आता मला घरात शिरावंच लागेल. आता प्रिया उभी राहते आणि अश्विनला म्हणते, अश्विन चल. अश्विन म्हणतो कुठे? तर प्रिया म्हणू लागते, अश्विन तुझा राग सोड, काही झालं तरी ते तुझे आई-बाबा आहेत, तुझं कुटुंब आहे आणि तेच माझंही कुटुंब आहे. आपण पुन्हा एकदा प्रयत्न करू, नक्कीच आपल्याला माफ के करतील आणि घरातही घेतील. अश्विन म्हणतो नाही, ती निर्दयी माणसं आहेत, ती तुला माफ नाही करणार आणि घरातही घेणार नाहीत. प्रिया म्हणते, अश्विन अरे तू तुझा राग सोड ना, मला माहीत आहे की आपलं कुटुंब आपल्यावर रागवलं आहे, परंतु ते जास्त वेळ नाही रागवू शकत. अश्विन म्हणतो नाही तन्वी, तू त्यांना ओळखत नाहीयेस. तर प्रिया म्हणते, अश्विन अरे आपल्या कुटुंबावर आपण रागवायचं का? तर अश्विन म्हणतो, ती माणसं फक्त निर्दयी नाही तर कठोर मनाची झाली आहेत. अगं तू हे फक्त आज बघतेस, परंतु ज्या दिवशी तू जेलमध्ये गेलीस तेव्हापासून मी बघतोय की ह्यांना काहीच फरक पडलेला नाही आहे. ही माणसं सण साजरे करतायत, हसतायत, खिदळतायत, सगळं काही आनंदात चालू आहे, त्यांना तुझ्याबद्दल काहीच वाटत नाही. तर आता प्रिया नाटक करत म्हणू लागते, अश्विन अरे असू देत ना, अरे माझ्यामुळे माझी माणसं दुःखी झालेली मला नाही आवडणार. त्यांनी जर आनंदात राहायचं असेल तर काहीच हरकत नाही आहे. आणि अश्विन हे आपलं घर आहे, ही माणसं माझी आहेत. अश्विन अरे खरंच माझी माणसं मला हवी आहेत आणि मला त्यांना आयुष्यभर जपायचं आहे. अश्विन म्हणतो ही माणसं जी तुझी कदरही करत नाहीत. तर प्रिया म्हणते, अश्विन काही फरक पडत नाही, परंतु अश्विन अरे कित्येक वर्षानंतर मला माझं कुटुंब मिळालं आहे. अरे असं मिळालेलं कुटुंब म्हणजे काय असतं हे तुला नाही कळणार, ह्याचं महत्त्व फक्त मीच जाणू शकते. अश्विन म्हणतो हो, परंतु त्यांना तुझी किंमत नाही आहे. तर प्रिया ही अश्विनला पुन्हा पुन्हा विनंती करू लागते, परंतु अश्विन मात्र पुन्हा घरी जायला तयार नसतो. तर प्रिया म्हणू लागते, एवढं मोठं माझं हक्काचं घर सोडून किती वेळ या गवतात आणि चिखलात बसायचं आहे, असं म्हणत प्रिया राग व्यक्त करू लागते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, अस्मिताने सांगितलेली भीती ऐकून सर्वच जण शांत होतात. तर सायली म्हणू लागते, नाही असं काहीही होणार नाही, खरं तर आपण तसं होऊच द्यायचं नाहीये. तर अर्जुन म्हणू लागतो, आणि तसंही आता अश्विन तिला घराबाहेर घेऊनच गेला आहे, तर पुन्हा तिला या घरात अश्विन घेऊन येईल असं मला तरी वाटत नाही, आणि ती पुन्हा का या घरात येईल? तर अस्मिता म्हणू लागते, ती काही करू शकते, स्वतःचा स्वार्थ साध्य करण्यासाठी ती मुलगी कुठलेही थराला जाऊ शकते आणि हे मी जवळून अनुभवलं आहे. मी एक गोष्ट तुम्हाला सांगितलीच नाही आहे. तर अर्जुन विचारतो की कोणती गोष्ट? अस्मिताई अगं बोल ना, कोणती गोष्ट तू आमच्यापासून लपवून ठेवली आहेस? तर कल्पनाताई म्हणतात हो ना अस्मिता, अगं सांग नक्की काय घडलं आहे, म्हणजे आमच्या जीवाला तरी हुरहुर नको. तर अस्मिता म्हणू लागते, चोरउटीच्या दिवशी जे तेल सांडलं होतं ते सायलीने नाही तर ते तन्वीने सांडलं होतं, कारण त्यावरून मी घसरावी आणि त्याचा आळ सायलीवर यावा. तर आता प्रतापराव म्हणतात काय, म्हणजे सायलीला तोंडघशी पाडण्यासाठी तिने तुझ्या बाळाचा जीव घेण्याचा प्रयत्न केला? तर अस्मिता म्हणते की हो. तर कल्पनाताई म्हणतात मला असं वाटलंही नव्हतं की ही मुलगी एवढ्या खालच्या थराला जाईल.
तर अस्मिता म्हणू लागते, मी तिला ज्यावेळी विचारलं त्यावेळी तिने सारवासारवीची उत्तरं दिली आणि मला म्हणाली की तू नाही तर सायली त्यावरून पडावी असा माझा डाव होता, परंतु तिने हे तेल सांडलं होतं हे सुद्धा तिने कबूल केलं. तर आता मात्र अर्जुनला खूप राग आलेला असतो. तर सायली म्हणू लागते, किती पाताळयंत्री मुलगी आहे ही, मधुभाऊनी आमच्यावर काय संस्कार केले आणि ही काय वागत आहे. आता मात्र सायलीला खूप वाईट वाटत असतं. मधुभाऊंच्या संस्कारात सायलीही लहानाची मोठी झालेली असते, परंतु प्रिया मात्र इतक्या खालच्या दर्जाला जाऊन वागत असते. ते पाहून सायलीलाही कुठेतरी खूप वाईट वाटत असतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, आता प्रिया पुन्हा एकदा नाटक करत अश्विनला म्हणू लागते, अश्विन अरे जेवढं मोठं घर असतं तेवढंच मोठं त्या घरातील माणसांचं मनही असतं आणि मला माहीत आहे की आपल्या घरातील माणसं ही खूप मोठ्या मनाची आहेत, ती नक्कीच आपल्याला माफ करतील आणि पुन्हा एकदा घरात घेतील. चल अश्विन, आपण पुन्हा एकदा प्रयत्न करू. तर आता अश्विन काहीच बोलत नाही आणि त्यानंतर प्रिया ही अश्विनकडे रागाने पाहत असते. तर अश्विन प्रियाला म्हणतो, तन्वी तुला घरातच जायचं आहे ना, मग आहे एक मार्ग. तर तन्वी म्हणजेच प्रिया विचारते की कोणता मार्ग? तर अश्विन म्हणू लागतो, जो मार्ग दादाने आणि सायलीने केला होता तोच मार्ग आता आपल्यालाही अंमलात आणावाच लागेल. म्हणजे ज्यावेळी घरच्यांनी दादा आणि सायलीला घराबाहेर काढलं होतं त्यावेळी सायली आणि दादा इथेच तंबू ठोकून गार्डनमध्ये राहिले होते आणि नाईलाजाने शेवटी घरच्यांना त्यांना घरात घ्यावंच लागलं. आणि आता आपल्याला सुद्धा तेच करायचं आहे. आता आपण सुद्धा तंबू ठोकून इथेच राहायचं आहे आणि शेवटी नाईलाजाने त्यांना आपल्याला घरात घ्यावंच लागेल. तर आता अश्विन प्रियाला म्हणतो, चल आता आपल्याला कामाला लागावंच लागेल. असं म्हणत अश्विन आता प्रियाला घेत गार्डनमध्ये तंबू ठोकण्यासाठी निघून जातो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, ज्यावेळी अस्मिताचं हे बोलणं ऐकलं जातं त्यावेळी मात्र विमलताईंना सुद्धा खूप राग आलेला असतो. विमलताई हात जोडत म्हणू लागतात, देव करो आणि या तन्वीताईंची नजर आपल्या अस्मिताईंच्या बाळावर पडायलाच नको. तर आता कल्पनाताईंना सुद्धा खूप राग आलेला असतो. कल्पनाताई म्हणू लागतात, नाही आता तर मी त्या तन्वीला सोडणारच नाही, ती अस्मिताच्या बाबतीत असं कसं वागू शकते आणि या सगळ्याचा मी तिला जाब विचारणारच आहे. आत्ता जाणार आणि मी तिला जाब विचारणार, मी तिला सोडणार नाही. असं म्हणत आता कल्पनाताई तन्वीला जाब विचारण्यासाठी जात असतात, परंतु त्याचवेळी सायली म्हणते, थांबा आई. तर कल्पनाताई म्हणतात, अगं पण. तर सायली म्हणते, हो आई तुम्ही शांत बसून घ्या बरं. असं म्हणत सायली कल्पनाताईंना शांत करते आणि त्यांना बसायला सांगते. परंतु कल्पनाताई काही शांत होत नाहीत आणि म्हणूनच प्रतापराव कल्पनाताईंना म्हणतात, कल्पना बस. तर कल्पनाताई बसतात आणि म्हणू लागतात, अगं पण मी कशी शांत होऊ, ज्या मुलीने माझ्या अस्मिताच्या बाळाचा जीव घेण्याचा प्रयत्न केला तिला जाब नको का विचारायला? तर सायली म्हणू लागते, नाही आई, तुम्ही कोणालाही जाऊन जाब विचारायचा नाही. आणि तसंही मला एका प्रश्नाचं उत्तर द्या की या घराच्या किल्ल्या कोणाच्या हातात आहेत? तर कल्पनाताई म्हणतात, काय? अगं हा काय प्रश्न आहे? या घरच्या किल्ल्या तर तुझ्याच हातात आहेत आणि त्या किल्ल्या तर पूर्णाईंनीच तुला दिल्या आहेत. सायली म्हणते की हो, त्या किल्ल्या मला पूर्णाजींनीच दिल्या आहेत आणि त्या किल्ल्या म्हणजे पूर्णाजींचा आशीर्वाद आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पूर्णाजींनी माझ्यावर सोपवलेली जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी मी अगदी नीटपणेच पार पाडणार आहे. आणि म्हणूनच या घरची सून म्हणून मी तुम्हाला सांगते की तुम्ही त्या प्रियाला जाब विचारू नका. आणि नक्की काय काय जाब विचारणार आहात आणि कोणकोणता जाब विचारणार, कारण प्रियाने जी काही कारस्थानं केली आहेत त्यासाठी आपण कागदावर लिहायला सुरुवात केली तर कागदही कमी पडतील. मग आपण जाऊन कशाचा जाब विचारणार आहोत आणि किती आणि का, आणि या सगळ्यामुळे आपल्यालाच त्रास करून घ्यायचा. तर आता अस्मिता म्हणू लागते, अगदी बरोबर आहे, त्या तन्वीने काय काय कारनामे केले आहेत ना हे मला तर चांगलेच माहीत आहेत आणि मी तुम्हाला सांगू शकते. तर अर्जुन म्हणतो, नाही, त्या प्रि तन्वीचे कारनामे आता आपल्याला ऐकायचेच नाही आहेत. तर सायली म्हणते, अगदी बरोबर, या घरची मोठी सून म्हणून आणि माझी जबाबदारी म्हणून हे कुटुंब हसत खेळत ठेवणं हे माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि म्हणूनच मी तुम्हा सगळ्यांना सांगते की कोणीही तिला काहीही विचारायचं नाही. आई तुम्ही काय म्हणालात की तन्वी म्हणजेच या घराला लागलेली वाळवी आहे. मग मला सांगा, ज्यावेळी या घराला वाळवी लागते किंवा कुठल्याच घराला वाळवी लागते तर ती वाळवी का आली आहे, कशासाठी आली आहे याचा आपण विचार करतो का? तर ती समूळ नष्ट करण्यासाठी प्रयत्न करतो आणि ठोस उपाय करतो आणि आताही आपण तेच करायचं आहे. तर आता कल्पनाताई विचारतात म्हणजे? तर सायली म्हणू लागते, या घरची सेक्रेटरी म्हणून. तर अर्जुन म्हणतो, नाही, सी ई ओ. तर सायली म्हणते, हो, या घरची सी ई ओ म्हणून मी तुम्हा सगळ्यांना सांगते की यापुढे या घरात प्रियाचा विषय कोणीही काढायचा नाही. प्रिया हा विषय या घरासाठी कायमचा बंद होईल, कारण तिचा विषय काढून या घरात सगळ्यांचे चेहरे असे उदास झालेले किंवा या घरात दुःखाचं वातावरण निर्माण झालेलं मी पाहू शकत नाही. यापुढे या घरात असेल तो फक्त आनंद आणि सर्वांच्या चेहऱ्यावरचं हसू. या पलीकडे मी काहीही आणि कुठल्याही गोष्टीचा विचार करणार नाही. त्यामुळे आता कोणीही त्या गोष्टीचा विचार करायचा नाही. तर कल्पनाताई म्हणतात, मला हे जमेल का? तर आता सायली म्हणते, जमवून घ्यावं लागेल, कारण आपल्याला जर आपलं कुटुंब आनंदात ठेवायचं असेल तर त्या प्रियाचा विषय या घरात यायलाच नको. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे येणारा प्रत्येक दिवस हा आनंदाचाच असला पाहिजे. मला माहीत आहे तुम्हा सगळ्यांना अश्विन भाऊजींची काळजी वाटत आहे, परंतु आई काळजी करू नका, तोही दिवस लवकरच येईल. अश्विन भाऊजी या घरात परत येतील, कारण त्या दिवशी त्यांना आता प्रियाचा खरा चेहराही कळालेला असेल. प्रिया नक्की काय आहे हे अश्विन भाऊजींनाही कळेल, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. आता सर्वांना सायलीचं म्हणणं पटलेलं असतं आणि सर्वच जण सायलीच्या या प्लॅनमध्ये सामीलही होतात.
तर त्यानंतर आता सायली आणि अर्जुन त्यांच्या रूममध्ये निघून जातात. सायली सगळी आवराआवर करत असते आणि अर्जुनला म्हणते, अहो उद्या मी नवरात्रीच्या खरेदीसाठी बाजारात जाणार आहे, तुम्हाला जर काही हवं असेल तर सांगा आणि हो तुम्ही जर येणार असाल तर तसंही मला सांगा, म्हणजे तुमची कामं आवरल्यानंतर आपण जाऊच. तर अर्जुन काहीच बोलत नाही, तो फक्त सायलीकडे पाहत असतो. सायली आता अर्जुनकडे पाहते तर अर्जुन काहीच बोलत नाही आणि म्हणूनच सायली अर्जुनला म्हणते, अहो काय झालंय, असे का पाहताय? तर आता अर्जुन अभिमानाने सायलीच्या समोर येतो आणि म्हणू लागतो, खरंच मला खरंच तुझा खूप अभिमान वाटतोय. आतापर्यंत सायली टू पॉईंट ओ पाहिली होती, परंतु आता या घरची सी ई ओ म्हणून जे काही तुझं रूप होतं ना ते मी पहिल्यांदाच पाहिलं. तर सायली म्हणते की हो, आपल्या माणसांच्या आनंदासाठी कधीकधी असा सूर ओढावा लागतोच. तर आता अर्जुन म्हणू लागतो की हो, मम्मा मला म्हणाली होती की जर घरावर संकट आलं तर सायली वाघीण होते आणि आज मी पाहिलं आहे की सायली काय करू शकते. सायली म्हणते, ही करण्याची वेळच होती, नाहीतर आज घरातील सर्वच जण फक्त प्रियाचा विचार करत राहिले असते. प्रिया कशी आहे हे मी लहानपणापासून ओळखत आहे. प्रियाच्या चुका मी पहिल्यापासून शांतपणे ऐकून घेत राहिले आणि सहनही करत गेले. का तर माझ्या कितीतरी जवळच्या माणसांची ती लाडकी होती. कारण ज्यावेळी मी माहेरी होते त्यावेळी मधुभाऊंची ती लाडकी होती आणि इथे आले त्यावेळी नंतर कळालं की ती पूर्णाजींची खूप लाडकी आहे आणि आईबाबाही तिच्यावर प्रेम करायचे, खूप जीव लावायचे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती रविराज काका आणि प्रतिमा आत्यांची मुलगी आणि म्हणूनच तन्वी सगळ्यांचीच प्रिय होती. परंतु हे सगळं काही मी सहन केलं जोपर्यंत तन्वी सगळ्यांची प्रिय होती तोपर्यंत, परंतु आता तर सगळ्यांनाच तन्वीचे खरे रंग कळाले आहेत आणि म्हणूनच आता मला तिला सडेतोड उत्तर देणं खूप सोपं जातं आणि धडा शिकवणंही. आणि आता तिला मी असा काही धडा शिकवेन ना की ती आयुष्यात कधीही विसरणार नाही. तिने फक्त एखादी चूक करून देत, मग मी तिला असा धडा शिकवेन की आयुष्यात कधीही या घराकडे वर नजर करूनही पाहणार नाही आणि ती शहाणी असेल ना तर या घरापासून दूरच राहील, नाहीतर मी तिला चांगली अद्दल घडवेनच, असं म्हणत सायली आता खूप कठोर झालेली असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं सुमन काकू नागराज काकांच्या वागण्याचा विचार करत असतात. सुमन काकू मनाशीच म्हणतात, हे असे का वागतायत काहीच कळत नाही. आजही ते महिपत शिकरेंनाच भेटायला गेले असतील का? नाही, काहीही करून मला माझं मन कठोर करून यांच्याशी बोलावंच लागेल. सुमन काकू घाबरलेले असतात, परंतु काहीही करून नागराजशी बोलायचं हे त्यांनी ठरवलेलं असतं. आता ज्यावेळी नागराज काका घरी येतात त्यावेळी ते सुमन काकूंना पाहतात आणि सुमन काकूंना विचारतात, अशी काय बसली आहेस पुतळ्यासारखी, माझ्यासाठी पाणी घेऊन ये. सुमन काकू म्हणतात की हो आणतेच, असं म्हणत सुमन काकू पाणी आणायला जातात, परंतु त्या पुन्हा एकदा मागे वळतात आणि नागराज काकांना म्हणतात, अहो मला एक सांगा, तुम्ही आज कुठे गेला होता? त्या महिपत शिकरेंना भेटायला तर नाही ना गेलात? मी सांगू का? अहो त्या महिपत शिकरेंना भेटू नका. तो खरंच खूप वाईट माणूस आहे. तो एखाद्याचं कुटुंब उद्ध्वस्त करू शकतो, घर उद्ध्वस्त करू शकतो आणि ते घर आपलं नसावं एवढंच मला वाटतंय. तर नागराज काका सुमन काकूंना म्हणतात, माणसाने ना त्याला जेवढी अक्कल आहे ना तेवढंच बोलावं. तर आता सुमन काकू नागराज काकांना म्हणतात, अहो बायको म्हणून माझा तेवढाही अधिकार नाही आहे का? प्लीज प्लीज माझं ऐका, सगळं काही विसरून जा. जे काही घडलं होतं ते तुम्हीही विसरा, मीही विसरेन, परंतु आता यापुढे त्या महिपत शिकरेंना भेटू नका. आता सुमन काकूंचं हे बोलणं ऐकून नागराज रागानेच सुमन काकूंकडे पाहत असतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं अर्जुन आता बाहेर येऊन चैतन्याला फोन करत असतो, परंतु चैतन्य मात्र फोन उचलत नसतो. अर्जुन म्हणू लागतो, चैतन्य अरे फोन तरी उचल, कुठे गेलायस? परंतु चैतन्य काही फोन उचलत नाही आणि म्हणूनच अर्जुन घरात निघून जात असतो. परंतु त्याचवेळी अर्जुनचा लक्ष अश्विनने बांधलेल्या टेंटकडे जातो. तर आता ते पाहून अर्जुनला धक्काच बसतो. अर्जुन म्हणतो, कॉफी म्हणजे यांनी अगदी आम्ही केलं होतं तसंच केलं. यांना काय वाटलंय की आता आपण असं काही केल्यामुळे घरातील सर्वजण माफ करतील आणि घरात घेतील, ते शक्यच नाही. आणि त्याचवेळी सायली त्या ठिकाणी येते आणि अर्जुनला विचारते, अहो काय झालंय, तुम्ही इथे काय करताय? तर अर्जुन म्हणतो, सिनेमा पाहतोय, without ticket, full timepass. Sayali विचारते काय? तर अर्जुन म्हणतो, हो तुलाही पाहायचं आहे का? पण हो, तो सिनेमा मात्र फ्लॉप होणार आहे, त्याचा काहीच उपयोग नाही. सायली म्हणते, नक्की तुम्हाला काय म्हणायचं आहे? तर अर्जुन ते दृश्य दाखवतो, जे दृश्य पाहून सायलीलाही धक्का बसतो. सायली म्हणते, अहो हे काय, हे तर अगदी आम्ही केलं होतं तसंच आहे. तुम्हाला आठवतंय ना, लग्न करून ज्यावेळी मी या घरी आले त्यावेळी आपल्याला सुद्धा अगदी असंच राहावं लागलं होतं. मी माझ्या साड्यांचं असं छोटंसं घर बांधलं होतं आणि त्यात आपण दोघेही खूप आनंदात होतो. तर अर्जुन म्हणतो की हो, आपण राहिलो होतो कारण तुझ्या साड्यांचं घर बांधलं होतं आणि जी तुझी साथ होती त्यावेळी ही खडतर जागासुद्धा अगदी मखमलीच्या गादीप्रमाणेच वाटत होती. तर सायली म्हणते, हो, आणि तुमची हात ही माझ्यासाठी उशी होती. परंतु प्रियाचं काय हो, प्रिया तशी राहील का? ती एक क्षणही राहू शकत नाही. ती म्हणजे अशी आहे ना की महालात जरी राहिली ना तरीसुद्धा तिथे काय कमी आहे हेच दाखवून देण्याचा प्रयत्न करेल आणि तिच्या या वागण्यामुळे समोरच्याची झोपही उडून जाईल. आश्रमातही अशीच करायची, फॅन फास्टच हवा, मऊच गादी हवी, अंधारच हवा, कोणी बोलायचं नाही, खूप नखरे असायचे आणि आम्ही सर्वजण तिचे नखरे सहनही करायचो. परंतु या प्रवासात ती यशस्वी ठरेल काय हो? मला तरी वाटत नाही की ती एक दिवस तरी इथे टिकू शकते, कारण तिचे हजार नखरे आहेत आणि ते सहन करणं खूप कठीण आहे. तर आता अर्जुन म्हणू लागतो, तीच तर मज्जा बघायची आहे मला. तर इकडे प्रिया मात्र डासांना मारून मारून कंटाळलेली असते. तर प्रिया म्हणू लागते, आता मी ते डासच मारत बसायचं आहे का? हा मात्र महालात झोपल्याप्रमाणे अगदी गाढ झोपला आहे आणि घोरतही आहे आणि मी मात्र इथे मातीत आहे. नाही असं म्हणत प्रिया रागानेच अश्विनच्या पाठीवर जोरात असा धपाटा देते. अश्विन मात्र दचकून उठतो आणि विचारतो काय झालंय. इकडे मात्र सायली आणि अर्जुनला खूप वाईट वाटतं. तर दुसरीकडे प्रिया म्हणू लागते डास डास होता तुझ्या पाठीवर, म्हटलं डास चावला तर डेंग्यू, मलेरिया असे वेगवेगळे आजार होऊ शकतात, म्हणून डास मारला. अश्विन म्हणतो बरं केलं, परंतु आता तू सुद्धा अशी ओढणी घे आणि झोपी जा, डास नाही चावणार असं म्हणत अश्विन आता झोपी जातो. प्रिया मात्र खूप चिडचिड करू लागते. प्रिया म्हणते वा, म्हणजे हा बिंडोक पुन्हा एकदा झोपला, म्हणजे या बिंडोकला स्वतःच्या आईवडिलांना कन्व्हिन्स करणंही होत नाहीये का, स्वतःच्या आईवडिलांना पटवूनही देऊ शकत नाही हा, असं कसं हा बिंडोक. आता हे डास माझ्या कानाकडे येऊन भुनभुन करतायत आणि त्यांच्या या गाण्यावर मी डान्स करू का असं म्हणत प्रिया राग व्यक्त करत असते. तर दुसरीकडे सायलीला मात्र प्रियाचा खूप राग आलेला असतो. सायली म्हणू लागते पाहिलं ना ही कशी वागली, आज अश्विन भाऊजींना ह्यांच्यामुळे त्रास होत आहे, आता मला हिला जाब विचारावंच लागेल. अर्जुन म्हणतो थांब, तू असं काहीही करणार नाहीयेस आणि तू त्या दोघांच्या मध्ये पडू नकोस, कारण तसंही तू आता काही बोलायला गेलीस तर अश्विन तुलाच बोलेल आणि या खड्ड्यामध्ये अश्विन स्वतःच पडला आहे. एक दिवस असा मोठा खड्डा त्याच्या समोर येईल ना की तेव्हा त्याला कळेल की आपली चूक काय आहे, तोपर्यंत त्याला कळणार नाही. मलाही खूप वाईट वाटतंय, परंतु अश्विनला समजावण्याच्या पलीकडे सगळं काही गेलं आहे. त्याने कान, डोळे आणि मेंदूही बंद ठेवला आहे आणि तिच्या मागे मागे फिरत आहे. त्याला लवकरच कळेल. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं आता प्रियाचं दुसरं नाटक पाहायला मिळतं. आता इकडे तर आपल्याला घरात कोण घेणार नाहीत हे प्रियाच्या लक्षात येताच ती आपल्या माहेरी म्हणजे किल्लेदारांच्या घरी जाते आणि तिथे आपल्या अंगावर पेट्रोल ओतून घेत असते. तर अश्विन प्रतिमा आत्यांना हात जोडून म्हणू लागतो, प्रतिमा आत्या मी तुमच्यासमोर हात जोडत आहे, तन्वीला असं तिचं आयुष्य संपण्यापासून वाचवा, तिला थांबवा, हे चुकीचं होत आहे. तर इकडे प्रिया ही नाटक करत आपल्याला सर्वांनी माफ करावं यासाठी अंगावर रॉकेल ओतून घेते आणि त्यानंतर काडेपेटी पेटवत ती स्वतःला आग लावून घेत असते. आता मात्र सर्वजण मोठ्यानेच ओरडतात तन्वी. तर दुसरीकडे पाहायला मिळतं अर्जुन विचार करत म्हणतो की तन्वीने तिचं गाठोडं नक्की कुठे लपवून ठेवलं असावं, तिच्या रूममध्ये तर नसेल ना. आणि म्हणूनच आता अर्जुन सर्वांच्या नकळतच प्रियाच्या रूममध्ये गाठोडं शोधण्यासाठी आलेला असतो. आता अर्जुन कपाटामध्ये पाहतो तरीही त्याला ते गाठोडं सापडत नाही. अर्जुन सगळी कपाट चेक करतो आणि त्याचवेळी अर्जुनच्या लक्षात येतं की कपाटाच्या एका ड्रॉवरला मात्र लॉक आहे. तर अर्जुन म्हणतो हे ड्रॉवर लॉक का असेल, आणि म्हणूनच आता अर्जुन चावी शोधून काढतो. तर दुसरीकडे सायली अर्जुनला शोधत असते, अर्जुन कुठेही सापडत नाही आणि म्हणूनच आता सायली अर्जुनला फोन करायला घेते. परंतु त्याचवेळी अर्जुनच्या फोनची रिंग ही प्रियाच्या रूममध्ये ऐकू येते आणि म्हणूनच सायली त्या दिशेने जाऊ लागते. इकडे मात्र अर्जुनने ते लॉक खोललेलं असतं आणि त्यामध्ये आता अर्जुनला सायलीचं म्हणजेच तन्वीचं गाठोडं सापडलेलं असतं. आता या तन्वीच्या गाठोड्यावरून सायली हे गाठोडं आपलंच आहे हे ओळखू शकेल का? सायलीला तिचा भूतकाळ आठवेल का? आणि शेवटी सायली हीच खरी तन्वी आहे हे सत्य सर्वांसमोर येईल का? अशा असंख्य प्रश्नांची उत्तरं आपल्याला लवकरच पाहायला मिळणार आहेत. मित्रांनो, अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.